नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा, कारण आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत किती अर्ज भरले गेलेले आहे, तसेच ज्या महिलांना पैसे मिळाले नसेल त्या महिलांना आता केव्हापर्यंत पैसे मिळेल आणि किती पैसे मिळेल याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज भरणे सध्या सुरूच आहे. तर जवळपास ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून 80 लाख अर्ज हे आतापर्यंत भरले गेलेले आहे आणि 65 लाख अर्ज हे या ठिकाणी अप्रूव्ह पण करण्यात आलेले आहे. तर बघा संपूर्ण डाटा. तर बघा, पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या आहे 78,38,378 आणि आतापर्यंत जे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे त्याची संख्या आहे 59,68,132 आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्याची संख्या 0, म्हणजे आतापर्यंत अर्ज भरलेला आहे त्यांना कोणालाही पैसे या ठिकाणी मिळाले नाही. लक्षात ठेवायचं, 1 ऑगस्ट नंतर ज्या ज्या महिलांनी अर्ज या ठिकाणी भरलेले असेल ऑनलाईन पद्धतीने त्या महिलांना कोणालाही आतापर्यंत पैसे मिळाले नाही. कोणाला मिळाले? फक्त 31 जुलैपर्यंतच्या सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेले आहे. फक्त ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते, त्यांचा आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह होतं, त्यांनाच या ठिकाणी पैसे मिळालेले आहे. ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही आहे त्यांना केव्हा मिळेल हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगणारच आहो. अर्ज अप्रूव्ह करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अर्ज अप्रूव्ह होत आहे ऑनलाईन पद्धतीचे. तुम्ही जर आतापर्यंत अर्ज भरला नसेल तर आपला अर्ज ऑनलाईन भरून घ्यायचा. 31 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे आणि तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी वगैरे आल्या असेल तर तुम्ही या ठिकाणी आपल्या प्रोफाईलमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं, कारण बरेचसे महिलांचे अर्ज त्रुटीमध्ये आलेले आहे. ठीक आहे, आपल्या प्रोफाईलमध्ये जायचं आणि तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्यावर क्लिक करायचं. तुम्हाला माहितीच पडेल की तुमचा अर्ज कोणत्या प्रकारच्या त्रुटीमध्ये आलेला आहे. तर तुमचा अर्ज त्रुटीत आलेला असेल त्या ठिकाणी तुम्हाला रिसबमिट पण करता येणार आहे. ठीक आहे, तर बघा, महिला बालविकास मंत्री aditi tadkare यांनी माहिती सांगितलेली आहे, महिला सबलीकरणाच्या क्रांतीचा विक्रमी टप्पा. तर आतापर्यंत या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील 2,09,87,708 महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले आहे. आतापर्यंत 2 कोटी 10 लाखच्या जवळपास अर्ज या ठिकाणी भरल्या गेलेले आहे आणि 1 कोटीच्या जवळपास महिलांना या ठिकाणी पैसे पण पाठवण्यात आलेले आहे. अर्जाची छाननी युद्ध पातळीवर सुरू असून प्रत्येक पात्र महिलेस लाभ मिळावा यासाठी महिला व बाल विकास विभाग कटिबद्ध आहे. नंतर त्यांनी बघा काय म्हटलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार. ठीक आहे, जे जे महिला पात्र होणार आहे त्यांना लाभ या ठिकाणी मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 31 जुलैपर्यंतच्या सर्व पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ देण्यात आला आहे. म्हणजे ज्या महिला 31 जुलैपर्यंत पात्र झालेले आहे, म्हणजे ज्यांचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, त्यांचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह होतं, तर अशा प्रकारे सर्व महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत अर्ज भरलेले होते आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते अशाच महिलांना, कारण हे पैसे तुम्हाला DBT प्रणालीद्वारे येणार आहे, म्हणून तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला पुढील टप्पा पण या ठिकाणी येणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी आपलं आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह केलेलं होतं त्यांना या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे. 31 जुलैपर्यंत सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेले आहे. बघा, ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांनी बघा 31 जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हा स्तरावर पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे ठीक आहे, जिल्हा स्तरावर तुमची अर्जाची पडताळणी सुरू आहे सध्या. नंतर जिल्हास्तरीय मान्यता प्राप्त अर्जाचा डेटा महिला व बाल विकास विभागाकडे येताच ती यादी बँकेकडे पाठविली जाते. ठीक आहे, आता बघा, जेवढं की जिल्हास्तरीयवर अर्ज प्राप्त होईल म्हणजे अर्ज अप्रूव्ह होईल त्यांची संपूर्ण डेटा जो आहे तो महिला बाल विकास विभागाकडे जातो आणि ती यादी जी आहे ती बँकेकडे पण पाठवल्या जाते. नंतर ही प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच 31 जुलै नंतरच्याही पात्र महिला भगिनींना योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, 31 जुलै नंतर म्हणजे आता 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट या दरम्यान ज्या ज्या महिला अर्ज करेल, ऑनलाईन करेल, ऑफलाईन करेल, त्या सर्व महिलांना आता पैसे पाठवले जाणार आहे. प्रक्रिया सुरू आहे, युद्ध पातळीवर तुमची जिल्हास्तरीयवर हे प्रक्रिया चालत आहे, प्रक्रिया सुरू आहे. तर 31 जुलै नंतर म्हणजे 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टच्या दरम्यान ज्या ज्या महिला ऑनलाईन अर्ज भरेल तर सर्व महिलांना आता पैसे पाठवले जाणार आहे. तर मित्रांनो, हे पैसे तुम्हाला केव्हा येणार आहे? हे येणार आहे तुम्हाला 15 सप्टेंबरला. पैसे पाठवणे सध्या बंद आहे, लक्षात ठेवायचं, कोणालाही आता पैसे पाठवले जाणार नाही. ठीक आहे, यांनी तारीख ठरवून देण्यात आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे. नाही तर तुम्ही म्हणाल की माझे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे, मला आजच पैसे आले पाहिजे, उद्या पैसे आले पाहिजे, तर असं होणार नाही महिलांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, त्यांनी अगोदरच सांगितलेलं होतं की प्रत्येक महिन्याची 15 तारीख, 15 ऑगस्टला तुम्हाला पैसे मिळालेले होते. आता 15 सप्टेंबर, नंतर 15 ऑक्टोबर, नंतर 15 नोव्हेंबर, तर ऑक्टोबर नोव्हेंबरला आचारसंहिता लागली, तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळेल नाही मिळेल हे आपल्याला नंतरच माहीत पडेल, पण तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला पैसे पाठवल्या जाणार आहे. तर ज्या ज्या महिलांनी 1 ऑगस्ट नंतर अर्ज भरलेले आहे तर आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला हे पैसे प्राप्त होणार आहे. तुम्ही आताच मोबाईलमध्ये आपलं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे चेक करून घ्या.
इनॲक्टिव्ह असेल तर लवकरात लवकर बँकमध्ये जायचं, त्याचा एक फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरायचा, 2 दिवसामध्ये तुमचं ते ॲक्टिव्ह करून देईल. ठीक, तर लक्षात ठेवायचं, ज्या महिलांचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल त्यांनाच या ठिकाणी पैसे प्राप्त होणार आहे. तुमचं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायचं. तर ज्या महिलांना पहिला टप्पा मिळालेला आहे त्यांना दुसरा टप्पा 1500 रुपयाचा मिळणार आहे आणि ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्या सर्व महिलांना 4500 रुपये प्राप्त होणार आहे आणि हे सर्व रक्कम तुम्हाला 15 ते 17 सप्टेंबर दरम्यान मिळणार आहे. तर 15 सप्टेंबरच्या अगोदर कोणत्याच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवल्या जाणार नाही आहे. ठीक आहे, काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. 15 सप्टेंबरपर्यंत सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे प्राप्त होऊन जाईल. फक्त तुमचं आधार कार्ड सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. जर बँकेमध्ये तुमचं काम होत नसेल तर डायरेक्ट पोस्टामध्ये जायचं, डिजिटल अकाउंट ओपन करायचं, त्यामध्ये पण तुमचे पैसे येऊन जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.